महानगरपालिकेतील घनकचरा विभागाकडील पंधरा सेवकांना कोणताही रजेचा अर्ज न देता अथवा पूर्व मंजुरी न घेता कामावर विनापरवाना गैरहजर राहिल्याप्रकरणी सेवेतून काढण्यात आले आहे.
Snow Music Studio.
यामध्ये झाडूवाली, बिगारी, वाहन चालक आणि सफाई कामगारांचा समावेश आहे. या प्रकरणी संबंधितांची सुनावणी घेऊन महानगरपालिका आयुक्त डॉक्टर Sachin Ombase यांनी ही कारवाई केली आहे.
Snow Music Studio.
या कर्मचाऱ्यांकडे नेमून दिलेल्या विभागातील दैनंदिन स्वच्छतेच्या कामकाजाची जबाबदारी सोपविण्यात आली होती. त्यांच्या विनापरवाना गैरहजेरीमुळे प्रभागातील स्वच्छतेच्या कामकाजामध्ये अडथळा निर्माण झालाय.
Snow Music Studio.
जे सेवक दीर्घकाळापासून विनापरवाना गैरहजर आहेत अशा सेवकांची माहिती मागविण्यात आली होती. सेवकांची यादी तयार करून गैरहजर सेवकांच्या सेवा पुस्तकांसह नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे हजर सेवकांची सुनावणी घेण्यात आली.
Snow Music Studio.
या सुनावणी दरम्यान आयुक्तांनी माहिती घेऊन यादीमधील काही सेवकांना सेवेतून कमी करण्याबाबत, काही सेवकांना प्रत्येकी दहा हजार रुपये इतका दंड करून कामावर घेण्याबाबत आदेश दिले.
Snow Music Studio.
या दंडाची रक्कम माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस पेड इन October दोन हजार पंचवीस या वेतनातून कपात करण्यात यावी.
Snow Music Studio.
त्यांचा गैरहजर कालावधी बिनपगारी ग्राह्य धरण्यात यावा, त्यांच्या नोंदणी सेवा पुस्तकात घेण्यात याव्यात असे आदेशही दिले होते. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, bijapur waste, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.